नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ashwini Bangar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये माझ्याबद्दलची माहिती आणि माझ्या गावाबद्दलची माहिती सांगितली होती. तर त्यामध्ये मी तुम्हाला हे पण सांगितलं होतं की 40-50 घरांचा हा गाव आहे आणि मी इथं टेलरिंग काम करते. तर सध्या इकडे लग्न सराई चालू आहे, तर इकडं ब्लाऊज वगैरे शिवते मी इकडे. गावातले ब्लाऊज असतात, आजूबाजूच्या गावातले देखील ब्लाऊज कधी कधी येतात माझ्याकडे शिवायला. तर आज मी तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज दाखवणार आहे. तर ते नवरीचे ब्लाऊज नाही आहेत, पण ज्या घरात लग्न आहे त्या त्या एका महिलेचे ब्लाऊज आहेत. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकमेकांना शेअर पण करा, कारण तुमच्या सपोर्टची मला गरज आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकणार नाही आहे. तर चला वळूया आपल्या पुढच्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, हा चौकोनी गळा तर नाही आहे, पण चौकोनी गळा टाईपच एक ब्लाऊज शिवलेला आहे मी. रेडीमेड not लावलेली आहे आणि मण्यांची लेस लावलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे हा, तुम्ही बघू शकता. हात त्याचे बाही त्याची लांब आहे. असा हा ब्लाऊज आहे. आतून पण दाखवते, आतून पण फिनिशिंगमध्ये शिवलेला आहे हा ब्लाऊज, ओव्हरलॉक वगैरे केलेला आहे. त्यानंतर हा ब्लाऊज बघा, नॉटचा आहे हा ब्लाऊज. वेअर केल्यावरती हा ब्लाऊज पाठीमागून खूप छान दिसतो. सध्या ही स्लीव्ज खूप ट्रेंडिंग आहे, त्यामुळं त्यांनी हा स्लीव्ह शिवली असावी बहुतेक. कटोरी ब्लाऊज आहे हा, खूप छान आहे. वेअर केल्यावरती खूप सुंदर वाटणार आहे. हा गोल गळा आहे, पोटली बटन लावलेले आहे त्याला, नॉट करून हे लटकन टाईप केलेलं आहे, त्याला पण पोटली बटन लावलेले आहेत, बाहीला पण पोटली बटन लावलेले आहेत. हा देखील कटोरी ब्लाऊज आहे. फिनिशिंगची गाव असलं तरी मी विशेष काळजी घेते, कारण इकडच्या महिलांना पण फिनिशिंग लागतेच. ओव्हरलॉक वगैरे केलेला आहे ब्लाऊजला. हा ग्रीन कलरचा पानगळा आहे, तुम्ही बघू शकता, याला पण नॉट लावलेले आहे. याची पण लॉंग स्लीव्ज आहेत आणि पायपिंग केलेली आहे गोल्डन कलरची. हाताला पण पायपिंग केलेली आहे आणि लटकनला पण पायपिंग केलेली आहे गोल्डन कलरची. याला सुद्धा आतून एकदम छान असा ओव्हरलॉक केलेला आहे. ओव्हरलॉकने ब्लाऊजचं लाईफ वाढतं, त्यामुळे. पिंक कलरचा गोल गळा आहे, पायपिंग केलेली आहे त्याला आणि खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज कसे वाटले ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. कस्टमर घरात ब्लाऊज न्यायला आलेला आहे तरी देखील मी व्हिडिओ काढलेला आहे. प्लीज आपले व्हिडिओ पाहत चला, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Bye bye.